रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांनी शिवसेना उमेदवार राजू पारवे यांच्यावर पाचव्या फेरीअखेर चौतीस हजारांपेक्षा अधिक मतांनी आघाडी मिळवली. रामटेक हा चर्चेचा लोकसभा मतदारसंघ ठरला होता, कारण या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यामुळे ऐनवेळी त्यांना माघार घ्यावी लागली. त्यांच्याऐवजी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना मैदानात उतरावं लागलं, पण त्यांनी मिळालेल्या या संधीचं सोनं केलं आहे. श्यामकुमार बर्वे यांनी रामटेकचा गड सर केला आहे. बर्वे यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार राहिलेले पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेले राजू पारवे यांना उमेदवारी मिळाली होती, पण त्यांना मतदारांनी नाकारलं आहे. जवळपास पन्नास हजार मतांनी बर्वे यांनी पारवेंचा पराभव केला आहे.
आज इंडिया अलायन्सचा जो विजय संपूर्ण देशामध्ये दिसून येत आहे, त्याच पद्धतीने इंडिया अलायन्सला पूर्ण ताकदीचा हात रामटेक लोकसभेमधून मिळाल्याचे आज आपल्याला दिसून येत आहे. आमचे नेते सन्माननीय केदारसाहेब, आमचे नेते सन्माननीय राजेंद्रजी मुळक साहेब, आमचे नेते आमची जिल्हा परिषदची अध्यक्षा रश्मिताई बर्वे यांनी मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात जे लोकांचे काम करून दिले, लोकांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्यांचा तोडगा त्यांनी काढून दिला, त्यांचा आज हा परिणाम आहे की आज आपल्याला इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये हा विजय दिसून येत आहे.
नीलकंठ भाऊ या ना.
मागील पाच वर्षामध्ये रश्मिताई बर्वेंनी ज्या पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये राहून काम केले, जनसामान्यापर्यंत त्या पोहोचल्या. रामटेक लोकसभेत सहाही विधानसभेमध्ये कोणत्याही पक्षाच्या काम काऊन असो, कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्ता त्यांच्यापाशी गेला असेल, त्यांचे सुद्धा काम त्यांनी केदार साहेब आणि मुळक साहेबांच्या नेतृत्वात करून दिले. त्या कामाचा आज हा रिझल्ट आहे आणि हा रिझल्ट फक्त काँग्रेस पक्षाचा नसून हा रिझल्ट सर्व रामटेक लोकसभेतील जनसामान्यांचा रिझल्ट आहे. त्यांनी त्यांचा आक्रोश ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने लोकांपर्यंत अनेक समस्या लोकांच्या पोहोचवल्या होत्या, त्या जनता दरबारी कशा पद्धतीने मांडता येईल त्यासाठी आज आमचे बबलू श्यामकुमार बबलूभाऊ बर्वे हे एका रामटेक लोकसभेतून एक ग्रामपंचायतचे उपाध्यक्ष, मोदी साहेबांची इतकी मोठी इथे सभा लागली, आज त्या सभेचा कोणताही परिणाम इथे झाला नाही. रामटेक हा काँग्रेसचाच गड होता आणि रामटेक हा काँग्रेसचाच गड आहे, आज इथल्या लोकांनी हे दाखवून दिला.
अभिनंदन करतो आणि या सीटला निवडून आणण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाचे आम आदमी पार्टी आणि इतर प कम्युनिस्ट पक्ष आणि प्रहार यांनी जे जीवतोड मेहनत करून आपल्या रामटेक विधास लोकसभेमध्ये जो ऐतिहासिक निवड निवडणूक लढून ऐतिहासिक जिंक या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जिंकून आणली, याबद्दल मी सर्व पक्षाच्या मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला माहीत आहे दहा वर्षापासून रामटेक लोकसभा ही शिवसेनेच्या याच्यात होती आणि शिवसेनेचे तुमाने साहेब यावेळेस इथं रामटेक लोकसभेमध्ये खासदार म्हणून रा वावरले, पण मला असं वाटत नाही एकही माणूस म्हणणार नाही का खासदार साहेबाला आम्ही ओळखतो आणि काहीतरी करून दाखवलं. फक्त पन्नास खोके आणि एकदम ओके अशा पद्धतीची ही सरकार. आणि आज लोकांनी दाखवून दिलं का इथं जो काम करणारा माणूस, आणि आता धोपटे साहेबांनी सांगितलं का बेरोजगारी, महागाई या संदर्भामध्ये असे बरेचसे प्रश्न या ठिकाणी रामटेक लोकसभेमध्ये नाही देशामध्येच असे ह्या झाले आणि तो वातावरण आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाला आहे की आज पहिली जीत तर आमची त्यावेळेस झाली दहा साडेदहाला का मोदी तीन साडेतीन हजारांना मायनस होते. देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस तीन साडेतीन हजारांना मायनस राहू शकते, याच्यावरून विचार आला की आज प्रक्रिया लोकांची कोणाकडे चालली. आता भलाही ते ला एक सव्वा लाखांनी ते आघाडीवर असतील, पण देशाच्या प्राईम मिनिस्टरला तीन सव्वा तीन हजारांना मायनस राहावा लागून राहिला, या याच्या विषयी शोकांतिका नाही. आणि हा नेतृत्व जो दिसून राहिला हा सर्व आम जनतेचा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं का देशामध्ये ही लोकशाही जिवंत आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या माध्यमातून विचार त्यांनी वेगळे करून दिशाभूल लोकांची केली.
अनेक समस्याने बाधित होती आणि ते वाट पाहत होती इथली जनता की केव्हा केव्हा इथला हा खासदार जो आहे, बऱ्याचशा लोकांनी त्या खासदाराचं दर्शन सुद्धा आपल्याला झालं नाही आणि ते त्यांनी या परिसराच्या विकासाकडे कधी लक्ष दिलं नाही. आज जे पाहतो आपण चित्र, मोदी साहेबांनी या विदर्भामध्ये जवळजवळ या maharashtra मध्ये पंचवीस सभा त्यांनी आयोजित केल्या. कन्हानला त्यांची सभा झाली, परंतु त्या सभेचा या लोकांवरती परिवर्तन परिवर्तन हे महागाई, बेरोजगारी, युवकांना काम नाही आणि या साऱ्या महिलांना आपल्या घरगुती जो गॅसचे जी त्यांनी भाव वाढवला, साडेचारशे रुपयाचा सिलेंडर त्यांनी अकराशे रुपयापर्यंत त्याला घ्यावं लागलं आणि त्यामुळे या महिला व्याकुळ झाल्या.
परि परिवर्तनाबद्दल सांगा, परिवर्तन झालं कशामुळे झालं?
महागाई पाहता पाहता त्यांचं घरचं ज्या वस्तू, त्या जीवनावश्यक वस्तू ते घेण्याकरता त्यांना फार त्रास झाला आणि या सर्व बाबी लक्षात घेऊन येथील जनता ही चिडलेली होती आणि म्हणून आज आपण तो पाहतो त्याचा परिणाम की श्यामबाबू बर्वे एक साधारण असा कार्यकर्ता काँग्रेसचा, साधारण काँग्रेसचा कार्यकर्ता जो ग्राम ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच होता, अशा या कार्यकर्त्याला या जनतेने फार मोठ्या आशेने इथे जेव्हा दहा वर्षापासून आम्ही बघतो आहे की इथे विरोधी पक्षाचा खासदार आणि वीस वर्षापासून विधानसभेचा आमदारही विरोधी पक्षाचाच आहे. जनता याचा विचार ह्या हे इलेक्शन झाल्यानंतर लगेच विधानसभेचं इलेक्शन लागणार आहे आणि लोक आपल्या सर्व तयारीमध्ये आहे की त्याही इलेक्शनमध्ये फार मोठ्या मताधिक्याने आम्ही आपला या काँग्रेसचा प्रतिनिधी या भागातून आम्ही निवडून देऊ आणि सर्व लोकांचे अभिनंदन आणि आभार मानून.
जी इन्व्हॅलिड केली कास्ट व्हॅलिडिटी, तर याचा प्रभाव सर्वसामान्य महिलांवरती पडला. महिला सर्व पेटून उठल्या की एका महिलेला ज भारताच्या संसदेमध्ये जाण्यापासून रोखण्याकरिता या मोदी सरकारकडे, कोणत्या सरकारकडे, मोदी सरकारकडे प्रशासनाचा दुरुपयोगच करून घेऊन दुसरा त्यांच्याकडे पर्याय नसल्याच्या कारणावरनं संपूर्ण महिलांमध्ये एक जिद्द तयार झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये रश्मीताई बर्वे यांचा जो फॉर्म कापण्यात आला त्या फॉर्मच्या कापण्याच्या फॉर्मच्या बदला त्याच्या बदला सर्व महिलांनी घेतला आणि निश्चितच यामुळे आज आमचे उमेदवार सन्माननीय बबलूभाऊ बर्वे साठ हजाराच्या मताधिक्यांनी समोर आहेत.
पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नवनीत राणाचा हा फॉर्म अवैध ठरला होता, पण ते पदावर असताना, त्या सत्तेमध्ये असताना तिला काहीच कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. आणि ही माऊली जी रश्मी बर्वे जी अडीच वर्ष
म्हणजे एका ठिकाणी एक कायदा आणि दुसऱ्या ठिकाणी दुसरा कायदा असं म्हणाल का तुम्ही?
एक कायदा अध्यक्ष पदावर राहिल्या, एस सी राखीव होती, रश्मिताई बर्वे ह्या एस सी कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी सबमिट केली, त्यावेळेस तिची लागू झाली आणि ज्यावेळेस ते लोकसभेचा फॉर्म भरते तर तेच व्हॅलिडिटी ते कॅन्सल करून त्यांना फॉर्म रद्द करण्यात येते.
म्हणजे एकच कायदा दोन्ही ठिकाणी वेगवेगळा असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
असं म्हणायचं आहे आम्हाला की यांनी हे जे आहे हे कायदेशीर का सरकार चालवणारी जनता म्हणजे सरकार नव्हती आणि म्हणून ही सजा आज त्यांना मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
सबसे पहले मैं आपको इस जीत पर बधाई देता हूं, सारे सावनेर वासियों को बधाई देता हूं इस शानदार जीत के लिए। मैं आपको एक बात कहना चाहूँगा, ये अप्रत्याशित जीत नहीं थी, ये तय था इस बार कि जनता भारतीय जनता पार्टी के झूठे वादों से, महंगाई से, बेरोजगारी से त्रस्त हो चुकी थी और उनको इस बार ये मतपेटी के माध्यम से, वोट के माध्यम से अपना गुस्सा दिखाना, अपना निर्णय जनता ने दिया है और ये जनता की जीत।
इस जीत का पूरा श्रेय जो जाता है वो सुनील बाबू को जाता है. उनके अथक प्रयत्न और लोगों को दिया हुआ प्रतिसाद, ये इस जीत का मुख्य कारण है. जिस प्रकार से सुनील बाबू ने इस क्षेत्र में और पूरे ज़िले में मेहनत ली है, तो इस जीत का सबसे बड़ा श्रेय अगर किसी को जाता है तो सुनील बाबू के।
इस इलेक्शन में युवाओं ने बहुत मेहनत की और सबसे ज़्यादा मेहनत सुनील बाबू केदार की है. उन्होंने एक मन में ठान रखा था कि हम बर्वे को जीत के लाना और उनके मेहनत रंग लाई. उनके साथ में सारे युवा खड़े और वो युवाओं की मेहनत साथ में रंग लाई.
सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय माजी मंत्री सुनील केदार साहब ठाकरे, इन्होंने जो इंडिया की जो लोकशाही बचाने के लिए जो करते हुए किया है, आज ये तुमको उसका प्रतिसाद जो मिल रहा है रामटेक लोकसभा में, उसका आप ये सब जश्न देखा जा रहा है कि आपके हमारे और मन में जो जो उत्साह का जो है वो समा नहीं रहा है. ये जीत ये लोकशाही बचाने की है.
ये लोकशाही बचाने की जीत है. तेसिंग भी है, आप इसको किस प्रकार से देखते हैं? सुनील केदार का कद और बढ़ते हुए देख रहे हैं.
सही मायने में ये जीत यहाँ बर्वे की नहीं, ये सुनील बाबू की जीत है. उन्होंने जिस दिन ठान लिया था और अपने विश्वास पे खुद के बदौलत उन्होंने जिस दिन वो टिकट खींच के लाई थी और जिस दिन फार्म भरा था उसी दिन वो जीत सुनिश्चित हो गई थी.
बेरोजगारी, महंगाई और भ्रष्टाचार के ऊपर लोगों ने एक बहुत बड़ा जनमत दिया है और लोग जनता उब चुकी थी, देश की जनता. और रामटेक का चुनाव हमारे सुनील बाबू केदार का पूरा श्रेय और उन्हीं में जाता है.